नमस्कार. राज्यात वीस मार्चपासून हवामानामध्ये फोटा मोठा बदल पाहायला मिळणार आहे. तर हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार सध्या देशावर दोन चक्रीवादळाचं संकट घोंगावत असून पहिलं चक्रीवादळ हे इराकहून उत्तर भारताकडे सरकलं आहे. तर या चक्रीवादळामुळे दिल्ली आणि दिल्लीच्या शेजारील राज्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर दुसरं चक्रीवादळ म्हणजे बांगलादेशातून भारतामध्ये धडकण्याची शक्यता आहे. या चक्रीवादळामुळे भारताच्या पूर्वेकडील राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. तसेच वातावरणात देखील मोठा बदल होण्याची शक्यता असून हवामान विभागाकडून दिलेल्या माहितीनुसार पुढील तीन दिवस जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये जोरदार बर्फवृष्टी आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. त्यासोबतच पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि दिल्लीमध्ये देखील जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवलेला आहे. याच पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. बिहार, पश्चिम बंगालसह पूर्वेकडील राज्यात काही काळात अतिमुसळधार पावसाचा इशारा असून वीस मार्चपासून महाराष्ट्रात संपूर्णच मराठवाड्यासह अंशतः ढगाळ वातावरण राहून तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.